नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी गायत्री आपल्या सर्वांचे स्वागत करते भक्ती आणि भोजन या चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. सर्वप्रथम आपण आपल्या अंतःकरणात श्रीहरीचे स्मरण करूया. डोळे क्षणभर मिटूया, मनातील गोंगाट शांत करूया आणि भगवंताच्या चरणी आपले विचार अर्पण करूया. आजचा विषय केवळ ऐकण्यासाठी नाही, केवळ माहिती मिळवण्यासाठी नाही, तर मनात साठवण्यासाठी आहे, आत्म्यात उतरवण्यासाठी आहे आणि आयुष्याच्या प्रवासात दिशा देण्यासाठी आहे. आज आपण ज्या दिव्य उत्सवाबद्दल जाणून घेणार आहोत तो उत्सव केवळ पंचांगातला एक दिवस नाही, तो उपवासापुरता मर्यादित नाही, तो कर्मकांडापुरता अडकलेला नाही. हा दिवस आहे मोक्षाची आठवण करून देणारा दिवस, आत्म्याला जागं करणारा दिवस, ईश्वर आणि भक्त यांच्यातील अंतर मिटवणारा दिवस. तो पावन दिवस म्हणजे वैकुंठ एकादशी. भक्त हो, एकादशी आपण वर्षभर साजरी करतो, पण वैकुंठ एकादशी ही सर्व एकादशीची माता मानली जाते. कारण या दिवशी भगवान विष्णू केवळ देवळात बसलेले नसतात, तर ते भक्ताच्या हाकेला प्रतिसाद देत असतात. पुराणात सांगितले जाते, या दिवशी वैकुंठाचे द्वार उघडते, म्हणजेच भगवान स्वतः भक्तासाठी मोक्षाचा मार्ग खुला करतात. पण भक्त हो, वैकुंठ म्हणजे नेमकं काय? वैकुंठ म्हणजे सोन्याचा महाल नाही, वैकुंठ म्हणजे ऐश्वर नाही, वैकुंठ म्हणजे स्वर्गसुख नाही. वैकुंठ म्हणजे जिथं दुःख नाही, जिथं भीती नाही, जिथे अस्वस्थता नाही, जिथे आत्मा शांत आहे. आणि अशा या वैकुंठाची प्रतिकात्मक अनुभूती ज्या स्थळी प्रत्यक्ष मिळते ते स्थळ म्हणजे तिरुपती श्री व्यंकटेश्वर स्वामीचे दिव्यधाम. जगात अनेक देवळं आहेत, पण तिरुपती हे केवळ मंदिर नाही. तिरुपती म्हणजे श्रद्धेचा महासागर, भक्तीचा अखंड प्रवाह आणि आशेचा दीपस्तंभ. येथे येणारा प्रत्येक भक्त कोणत्या ना कोणत्या ओझ्याने येतो. कोणी दुःख घेऊन येतो, कोणी आजार घेऊन येतो, कोणी कर्ज, चिंता, अपयश घेऊन येतो, तर कोणी फक्त मनाची शांती शोधत येतो. आणि श्री व्यंकटेश्वर स्वामी त्या प्रत्येकाला रिकाम्या हाताने परत पाठवत नाहीत. विशेषतः वैकुंठ एकादशीच्या दिवशी तिरुपतीत जे घडतं ते शब्दात मांडणं कठीण आहे. लाखो भाविक, रात्रंदिवस दर्शनाची वाट पाहणारे डोळे, हातात तुळशी, ओठावर नाम आणि मनात फक्त एकच भावना, आज मला वैकुंठाचे द्वार उघडताना पाहायचं आहे. या दिवशी श्री व्यंकटेश्वर स्वामीच्या मंदिरातील वैकुंठ द्वार उघडले जाते. हे द्वार वर्षातून फक्त एकदाच उघडते आणि त्या द्वारातून होणारं दर्शन भक्तांसाठी मोक्षाची प्रतिकात्मक अनुभूती ठरते. म्हणूनच वैकुंठ एकादशी म्हणजे फक्त दर्शन नाही, तर अंतर्मनाचा प्रवास आहे. आज आपण जाणून घेणार आहोत वैकुंठ एकादशीचं आध्यात्मिक महत्त्व, तिरुपतीतील या उत्सवाची परंपरा, वैकुंठ द्वाराचे रहस्य आणि या सर्वातून मिळणारा आपल्या आयुष्यासाठीचा संदेश. चला तर मग आपलं मन श्रीहरीच्या चरणी अर्पण करून या दिव्य यात्रेला सुरुवात करूया. ओम नमो नारायणाय, ओम नमो व्यंकटेशाय नमः. आत्तापर्यंत आपण वैकुंठ एकादशीचा भावार्थ समजून घेतला. आता आपण त्या दिव्य स्थळाकडे वळूया, जिथे ही एकादशी फक्त साजरीच नाही तर जिवंत अनुभवली जाते. ते पवित्र स्थान म्हणजे तिरुपती श्री व्यंकटेश्वर स्वामीचे धाम. तिरुपती हे केवळ एक मंदिर नाही, ते एखाद्या वास्तूपेक्षा कितीतर मोठं आहे. तिरुपती म्हणजे धर्माचा श्वास, श्रद्धेचा आधार आणि शरणागतीचा सर्वोच्च धडा. येथे येणारा प्रत्येक भक्त एकाच भावनेने येतो, मी अपुरा आहे, पण तू पूर्ण आहेस. श्री व्यंकटेश्वर स्वामी तिरुमाला पर्वतावर विराजमान आहेत. हा पर्वत साधा नाही, तो सप्तगिरी म्हणून ओळखला जातो. सप्तगिरी म्हणजे सात पर्वत. हे सात पर्वत फक्त भौगोलिक रचना नाहीत, ते आहेत मानवाच्या अंतःकरणातील सात दोषाचे प्रतीक. परंपरेनुसार हे दोष म्हणजे अहंकार, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, आसक्ती आणि अज्ञान. जो भक्त या पर्वतावर चढतो तो केवळ पायाने चढत नाही, तो आपल्या दोषावर विजय मिळवत चढतो. प्रत्येक पायरी म्हणजे एक दोष मागे टाकण्याचा प्रयत्न. आणि जेव्हा भक्त सप्तगिरी पार करतो तेव्हा त्याला श्रीहरीचे दर्शन होते. म्हणजेच दोषावर विजय, अहंकाराचा क्षय आणि आत्म्याचे शुद्धीकरण हेच आहे तिरुमला पर्वताचे खरं महात्म्य. पुराणामध्ये सांगितले आहे, कैल कैलो व्यंकटनायकः, म्हणजेच कलियुगात भगवान विष्णू व्यंकटेश्वर रूपात भक्तांच्या जवळ आले आहेत. कारण कलियुगाचा मानव अशांत आहे, घाईत आहे, दुःखी आहे आणि मार्ग शोधत आहे. म्हणूनच श्रीहरी स्वतः वैकुंठ सोडून तिरुमला पर्वतावर आले. श्री व्यंकटेश्वर म्हणजे तपस्वी देव नाही, तो घराघरातला देव आहे. तो भक्तांना म्हणतो, तू जसा आहेस तसाच ये, मी तुला बदलायला मदत करीन.
श्री व्यंकटेश्वर स्वामीबद्दल एक वाक्य फार प्रसिद्ध आहे, जो मागेल त्याला देणारा देव. पण याचा अर्थ भौतिक वस्तूच देणारा देव असा मर्यादित नाही. तो देतो धीर, संयम, योग्य दिशा आणि आवश्यक तेवढेच. कधीकधी भक्त जे मागतो ते न देऊन जे हवे आहे ते देतो, कारण व्यंकटेश्वर भक्तांचा मित्र आहे, व्यापारी नाही. तिरुपतीत जगातील सर्वात मोठे दान होते, हे आपण सर्व जाणतो. पण दान म्हणजे फक्त पैसा नाही. येथे लोक केस अर्पण करतात, अहंकार अर्पण करतात, इच्छा अर्पण करतात आणि स्वतःला सुद्धा अर्पण करतात. डोकं मुंडन म्हणजे हे देवा, माझं सौंदर्य नाही, माझा अहंकार नाही, फक्त तूच महत्त्वाचा आहेस. हे आहे शरणागतीचे सर्वोच्च रूप. तिरुपतीत कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही. राजा आणि रंक एकाच रांगेत उभे असतात, कारण श्री व्यंकटेश्वर स्वामी फक्त एकच गोष्ट पाहतात, ती म्हणजे भक्ती. येथे भक्त म्हणतो, देवा, मी तुझ्याकडे आलो आहे, आता माझं सगळं तुझ्यावर सोपवतो. आणि तेवढंच व्यंकटेश्वर स्वामींना पुरेसं असतं. आतापर्यंत आपण तिरुपतीच्या महात्म्याबद्दल जाणून घेतले, सप्तगिरीच्या प्रतिकात्मक अर्थाचा विचार केला आणि श्री व्यंकटेश्वर स्वामींच्या कलगु कलियुगातील कृपामूर्ती स्वरूपाचा अनुभव घेतला. आता आपण त्या अत्यंत गूढ, दिव्य आणि भावस्पर्शी विषयाकडे वळूया, ते म्हणजे वैकुंठद्वार. हा विषय फक्त पाहण्याचा नाही, तो अनुभवायचा आहे. तिरुपतीतील श्री व्यंकटेश्वर मंदिरात अनेक द्वार आहेत, पण त्या सर्वांमध्ये एक द्वार विशेष मानले जाते. ते द्वार म्हणजे वैकुंठ द्वार. हे द्वार मंदिराच्या उत्तर दिशेला स्थित आहे. वर्षातील फक्त एकदाच उघडले जाते आणि तेही फक्त वैकुंठ एकादशीच्या दिवशी. इतर दिवशी हे द्वार बंद असते. का? कारण भक्त हो, हे द्वार साधं प्रवेशद्वार नाही. हे द्वार आहे मोक्षाची आठवण करून देणारं, आत्म्याला जागं करणारे, ईश्वर आणि भक्त यांच्यातील पडदा दूर करणारे. भारतीय परंपरेत उत्तर दिशा अत्यंत पवित्र मानली जाते. उत्तर दिशा म्हणजे उत्तरोत्तर उन्नती, आध्यात्मिक प्रगती आणि मोक्षमार्ग. म्हणूनच वैकुंठद्वार उत्तर दिशेला आहे. याचा अर्थ असा, जो भक्त या द्वारातून प्रवेश करतो तो जीवनाच्या खालच्या प्रवृत्तीमधून उंच उंच आध्यात्मिक स्तराकडे प्रवास करतो.
पुराणामध्ये एक अत्यंत सुंदर कथा सांगितली जाते. एकदा देवता, ऋषी, मुनी भगवान विष्णूंना म्हणाले, प्रभू, कलियुगातील मानव अत्यंत अशांत आहे. त्यांच्याकडे वेळ नाही, तपस्या करण्याची शक्ती नाही आणि त्यांचे आयुष्य दुःखाने भरलेले आहे. अशा मानवाला मोक्षाचा मार्ग कसा सापडेल? तेव्हा भगवान विष्णूंनी उत्तर दिले, जो भक्त श्रद्धेने, निष्कपट भावनेने माझ्या द्वारापर्यंत येईल, त्याच्यासाठी मी स्वतः वैकुंठाचे द्वार उघडेन. आणि म्हणूनच वैकुंठ एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू भक्तांसाठी वैकुंठ द्वार उघडतात. वैकुंठ द्वारातून दर्शन म्हणजे एक वेगळा मार्ग नाही, ते आहे आध्यात्मिक संकल्प. परंपरेनुसार या द्वारातून झालेले दर्शन म्हणजे पापक्षालन, जाणून अजाणून केलेल्या कर्माचे ओझे हलके होणे, पुण्यसंचय, केवळ दानाने नव्हे तर भक्तीने पुण्य मिळवणे, मोक्षाची प्रतिकात्मक अनुभूती, आत्म्याला क्षणभर वैकुंठाचा स्पर्श होणे. म्हणूनच लाखो भाविक रात्रंदिवस रांगेत उभे राहतात, फक्त त्या द्वारातून एकदा का होईना दर्शन घडावे म्हणून. एक श्रद्धा अत्यंत प्रसिद्ध आहे, जो भक्त वैकुंठ द्वारातून जातो तो पुन्हा संसाराच्या दुःखात अडकत नाही. याचा अर्थ असा नाही की त्या भक्ताचे आयुष्य सर्व संकटापासून मुक्त होते, तर याचा अर्थ असा आहे त्याचे दुःख पाहण्याचे दृष्टिकोन बदलतो. संकट येतात पण तो कोसळत नाही. दुःख येते पण तो निराश होत नाही, कारण त्याने एकदा वैकुंठाची झलक पाहिलेली असते. इथे एक अतिशय महत्त्वाचा विचार येतो. वैकुंठद्वार फक्त तिरुपतीत आहे का? नाही, ते आपल्या अंतःकरणातही आहे. जेव्हा अहंकार बंद होतो, क्रोध शांत होतो, लोभ सैल होतो आणि मन नम्र होते, तेव्हा आपल्या आतले वैकुंठद्वार उघडते. तिरुपतीतील वैकुंठद्वार आपल्याला हेच शिकवते. आतापर्यंत आपण वैकुंठ एकादशीचा आध्यात्मिक अर्थ, तिरुपतीचे महात्म्य आणि वैकुंठद्वाराचे रहस्य याचा सखोल विचार केला. आता आपण त्या प्रत्यक्ष अनुभवाकडे वळूया, जिथे श्रद्धा, शिस्त आणि भक्ती एकत्र नांदतात. तो दिव्य अनुभव म्हणजे तिरुपतीतील वैकुंठ एकादशी उत्सव. तिरुपतीत वैकुंठ एकादशी केवळ व्रत म्हणून पाळली जात नाही, ती उत्सव म्हणून साजरी होते. या दिवशी प्रत्येक विधी, प्रत्येक मंत्र, प्रत्येक घंटानाद यामागे अतिशय शिस्तबद्ध व्यवस्था असते. कारण इथे देवाचा उत्सव आहे आणि देव म्हणजे राजा.
वैकुंठ एकादशीच्या दिवशी तिरुपतीत लाखो भाविक एकत्र येतात. कोणी पायी चालत येतो, कोणी व्रत करून येतो, कोणी नुसत्या श्रद्धेने येतो. भाषा वेगळी, राज्य वेगळी, संस्कृती वेगळी, पण भावना एकच, व्यंकटेशाय नमः. हे दृश्य पाहिल्यानंतर माणसाला जाणवतं, भगवान अजूनही या जगात जिवंत आहेत. या दिवशी तिरुपतीत चोवीस तास अखंड दर्शन सुरू असतं. रात्र दिवसाचा भेद मिटतो. भक्त थकत नाही, कारण त्याला देवाजवळ जायचं असतं. आरती पहाटेची असो किंवा मध्यरात्रीची, भाव एकच असतो, देवा आज मला तुझं दर्शन मिळू दे. लाखो भाविक असूनही तिरुपतीतील व्यवस्था अतिशय शिस्तबद्ध असते. स्वयंसेवक, पुजारी, प्रशासन, सुरक्षा व्यवस्था सर्वजण एकाच भावनेने काम करतात. भक्ताला त्रास न होता दर्शन मिळावे. ही व्यवस्था पाहून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते, शिस्त ही सुद्धा एक प्रकारची भक्ती आहे. वैकुंठ एकादशीच्या दिवशी तिरुपतीतील वातावरण पूर्णपणे बदलून जाते. हवेत धूप, कापूर, चंदन, तुळस आणि नामस्मरणाची गुंज असते. कोणी रडतं, कोणी हात जोडतो, कोणी निशब्द उभा राहतो. हे अश्रू दुःखाचे नसतात, ते असतात समर्पणाचे अश्रू. आता आपण पाहूया या उत्सवातील काही प्रमुख आकर्षणे. वैकुंठ द्वार दर्शन. सर्वात मोठं आकर्षण म्हणजे वैकुंठ द्वार दर्शन. त्या द्वारातून भगवानाचे दर्शन होताच मनाच्या भक्तांच्या मनात एकच भावना उरते, आज मी देवाच्या घरात प्रवेश केला. विशेष अलंकार. या दिवशी श्री व्यंकटेश्वर स्वामी विशेष अलंकारात विराजमान असतात. सुवर्ण अलंकार, रत्नजडित मुकुट, तुळशीचे हार. हे अलंकार देवाच्या ऐश्वर्याचे नाही, तर भक्तीच्या वैभवाचे प्रतीक असतात. वैकुंठ एकादशीच्या दिवशी आरती कधीच थांबत नाही. सुप्रभातम, तोमर सेवा, एकांत सेवा. आरती म्हणजे देवाला जागं करणं नाही, तर आपल्या अंतःकरणाला जागं करणं. तिरुपतीत भजन म्हणजे कार्यक्रम नसतो, तो असतो श्वासाचा ताल. गोविंदा गोविंदा हा जयघोष हृदयाच्या ठोक्यामध्ये मिसळतो. नामस्मरणामुळे मन शांत होतं आणि आत्मा हलका होतो. तिरुपतीतील वैकुंठ एकादशी उत्सव आपल्याला शिकवतो, भक्ती म्हणजे केवळ भावना नाही, ती आहे शिस्त, सेवा आणि समर्पण. देवदर्शन म्हणजे काही क्षण नव्हे, ती आहे आयुष्यभराची ऊर्जा.
आतापर्यंत आपण वैकुंठ एकादशी उत्सवाची भव्यता पाहिली, लाखो भक्तांची श्रद्धा अनुभवली आणि वैकुंठ द्वार दर्शनाचे भावार्थ समजून घेतला. आता आपण त्या दिव्य परंपरेकडे वळूया, जेथे देव फक्त पूज्य नाही, तर राजा म्हणून पूजला जातो. तो दिव्य उत्सव म्हणजे ब्रह्मोत्सव. भारतीय परंपरेत देवाला केवळ दैवत मानले जात नाही, तो पालक आहे, संरक्षक आहे आणि राजा आहे. तिरुपतीतील ब्रह्मोत्सवात श्री व्यंकटेश्वर स्वामींना राजा मानून सर्व विधी केले जातात. हा उत्सव माणसांनी देवासाठी केलेला नाही, तर देवाने भक्तासाठी दिलेला आहे. ब्रह्मोत्सवात श्री व्यंकटेश्वर स्वामी पालखीतून भ्रमण करतात. पालखी म्हणजे देवाला मान दिला जातो, पण त्याहूनही मोठा अर्थ असा की देव स्वतः भक्ताकडे चालत येतो. छत्र. छत्र म्हणजे राजसत्तेचं प्रतीक. देवाच्या डोक्यावर छत्र धरणं म्हणजे देवा, आम्ही तुला आमचा राजा मानतो. चामर. चामर म्हणजे सेवेचे सर्वोच्च रूप. राजाला वारा घालण्याची से सेवा देवासाठी केली जाते, कारण देवाला सेवा हवी असते, भोग नव्हे. ब्रह्मोत्सवात सर्व विधी राजोपचार पद्धतीने होतात. सकाळी जागरण सेवा, स्नान, अलंकार, अन्न नैवेद्य, आरती या प्रत्येक विधीत देवाला राजासारखा मान दिला जातो. पण लक्षात ठेवा, हा मान देवासाठी नाही, तो भक्ताच्या भावनेसाठी आहे. ब्रह्मोत्सव आणि वैकुंठ एकादशीच्या काळात तिरुपतीत वेदघोष अखंड सुरू असतो. ऋग्वेद, देवाच्या स्तुतीचे मंत्र ज्यात कृतज्ञता आहे. यजुर्वेद, यज्ञ, कर्म आणि समर्पणाचे मंत्र जे शिस्त शिकवतात. सामवेद, गायनरूप मंत्र जे मन शांत करतात. या मंत्रोच्चारामुळेच तिरुपतीचे वातावरण पूर्णपणे सात्विक होते. हवा, पाणी, भूमी सर्व काही मंत्रमय होते. या उत्सवातील एक अत्यंत सुंदर कल्पना म्हणजे देव राजा आहे आणि भक्त म्हणजे प्रजा. पण हा राजा हुकूम देत नाही, तो रक्षण करतो. तो कर वसुली करत नाही, तो कृपा करतो. श्री व्यंकटेश्वर स्वामींना या काळात राज्याभिषेकसारखा मान दिला जातो. स्नान, सुवर्ण अलंकार, मुकुट, राजसिंहासन हे सर्व देवाच्या ऐश्वर्यासाठी नाही, तर भक्ताच्या श्रद्धेच्या अभिव्यक्तीसाठी आहे. भक्त हो, या राज्यामध्ये सगळे समान आहेत. राजा आणि रंक एकाच रांगेत उभे राहतात, कारण या राज्यात एकच नियम आहे आणि ती नियम म्हणजे भक्ती. श्री व्यंकटेश्वर स्वामी असा राजा आहे जो दंड देत नाही, तर धीर देतो. जो शिक्षा करत नाही, तर सुधारतो. जो दूर बसत नाही, तर जवळ येतो.
ब्रह्मोत्सव, वेदघोष, राजोपचार आपल्याला हेच शिकवतात, देव म्हणजे भयाचा स्रोत नाही, तो आहे संरक्षणाचा केंद्र. सेवा हीच खरी भक्ती आहे आणि शिस्त हीच श्रद्धेची पूर्तता आहे. आतापर्यंत आपण वैकुंठ एकादशीचा आध्यात्मिक अर्थ, तिरुपतीतील भव्य उत्सव, ब्रह्मोत्सव व राजोपचार याचा सलोख अभ्यास अनुभव घेतला. आता आपण त्या दिव्य प्रवाहाकडे वळूया, जो एकाच दिवसापुरता मर्यादित न राहता दोन दिवस अखंड वाहत राहतो. तो प्रवाह म्हणजे एकादशी द्वादशी सलग उत्सव. तिरुपतीत वैकुंठ एकादशी सूर्योदयाने सुरू होते, पण ती सूर्यास्ताने संपत नाही. येथे उत्सव एकादशीपासून द्वादशीपर्यंत सलग सुरू राहतो. रात्र आणि दिवस यातील भेद मिटतो, कारण भक्तीला वेळेची गरज नसते. भक्त थकत नाही, कारण त्यांचा आधार भगवंत असतो. आपण अनेकदा एकादशीवर लक्ष केंद्रित करतो, पण द्वादशीचे महत्त्व तेवढेच मोठे आहे. द्वादशीला हरिवासर मानले जाते. हरिवासर म्हणजे भगवान विष्णूचा दिवस. या दिवशी भगवान अधिक कृपाळू मानले जातात. म्हणूनच द्वादशीला केलेली सेवा, दान व भक्ती विशेष फलदायी ठरते. पारणा म्हणजे फक्त उपवास सोडणे नाही, ती आहे संयमाची परीक्षा पूर्ण केल्याचा क्षण. पारणा करताना भक्त मनात म्हणतो, देवा, मी तुझ्या स्मरणासाठी स्वतःवर निव नियंत्रण ठेवलं. आता हे अन्न तुझ्या कृपेने स्वीकारतो. तिरुपतीत पारणा अतिशय शिस्तबद्ध आणि सात्विक पद्धतीने साजरी केली जाते. द्वादशीचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे दानधर्म. उपवास करून जर मन कठोर झालं तर ती भक्ती अपूर्ण ठरते. म्हणूनच द्वादशीला फक्त भक्त अन्नदान करतो, वस्त्रदान करतो, गरजूंना मदत करतो. कारण देव उपाशी नाही, भुकेला माणूस आहे. शास्त्रात सांगितलं आहे, अन्नदानम परम दानम. तिरुपतीत द्वादशीच्या दिवशी अन्नदानाला अतिशय महत्त्व आहे. लाखो भाविकांना प्रसाद रूपाने अन्न दिलं जातं. त्या अन्नात फक्त तांदूळ नसतो, त्यात असते देवाची कृपा आणि भक्तीची सेवा. एकादशी द्वादशी सलग उत्सव आपल्याला एक महत्त्वाचा धडा देतो. भक्ती म्हणजे फक्त व्रत नाही, ती आहे संयम, सेवा आणि समर्पण यांचं मिश्रण. एकादशी आपल्याला शिकवते स्वतःवर नियंत्रण, द्वादशी शिकवते इतरांची काळजी. तिरुपतीतील एकादशी द्वादशी उत्सव आपल्याला सांगते, उपवास म्हणजे देहशुद्धी, दान म्हणजे मनशुद्धी आणि दोन्ही मिळून आत्मशुद्धी होते.
आतापर्यंत आपण वैकुंठ एकादशीचा उत्सव, तिरुपतीची भव्य परंपरा, वैकुंठद्वाराचे दर्शन आणि सलग एकादशी द्वादशीचा प्रवाह या सर्वांचा बाह्य अनुभव घेतला. आता आता आपण या सगळ्यांच्या अंतर्मनातील अर्थाकडे वळूया. कारण भक्त हो, उत्सव संपतो, दर्शनाची रांग संपते, पण अनुभव मात्र मनात राहतो. आपण म्हणतो, भगवानाच्या वैकुंठद्वारातून प्रत्यक्ष दर्शन मोक्षाचा प्रतिकात्मक अनुभव. पण भक्त हो, मोक्ष म्हणजे मृत्यूनंतरच मिळणारी गोष्ट नाही. मोक्ष म्हणजे या क्षणी मन मोकळं होणं. मोक्ष म्हणजे भीती, चिंता, अस्वस्थता यापासून मुक्ती. वैकुंठद्वारातून होणारं दर्शन आपल्याला सांगतं, हे बघ, दुःखाशिवाय जगणं शक्य आहे. आणि त्या काही क्षणात भक्ताला जाणवतं, मी फक्त देह नाही, मी आत्मा आहे. वैकुंठ द्वार दर्शनानंतर अनेक भक्त सांगतात, मी काही मागितलं नाही, पण मन भरून आलं. हे अश्रू दुःखाचे नसतात, ते असतात अहंकार वितळल्याचे आणि समर्पणाचे. देव पाहून माणूस रडतो, कारण त्याला आपली अपूर्णता दिसते. दर्शनानंतर मन शांत होतं. ते शांततेचे क्षण कुठल्याही शब्दात मांडता येत नाहीत, ते फक्त अनुभवता येतात. त्या दर्शनानंतर दर्शनानंतर भक्त पुन्हा संसारात जातो, पण तो जसा गेला तसा राहत नाही. त्याचा त्याचे दुःख करण्याची ताकद वाढते, संकटांना सामोरं जाण्याची हिंमत वाढते आणि मनात एक अदृश्य आधार निर्माण होते. आणि हीच आहे आध्यात्मिक ऊर्जा. इथे एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. वैकुंठद्वार खरंच बाहेर आहे का? नाही, ते आपल्या अंतःकरणात आहे. तिरुपतीतील द्वार फक्त आपल्याला आठवण करून देते. जेव्हा अहंकार बंद होतो, द्वेष विरतो, लोभ सैल होते, अपेक्षा कमी होतात आणि स्वीकार वाढतो, तेव्हा अंतर्मनाचे वैकुंठद्वार आपोआप उघडतं. वैकुंठ म्हणजे जागा नाही, ती अवस्था आहे, जिथे मन स्थिर आहे, हृदय हलकं आहे आणि आत्मा समाधानी आहे. आपण सर्वजण आपापल्या आयुष्यात दररोज एक वैकुंठ एकादशी अनुभवू शकतो. जेव्हा आपण माफी करतो, राग सोडतो, गरज नसलेली अपेक्षा सोडतो आणि मन नम्र करतो, तेव्हा आपण स्वतःच आपल्या मनाचं वैकुंठद्वार उघडतो. वैकुंठ दूर नाही रे, हृदय उघड द्वार. अहंकार जो मिटे तेथे श्रीहरी साकार. वैकुंठ एकादशी आपल्याला एकच गोष्ट शिकवते, देव बाहेर नाही, आत आहे. मोक्ष दूर नाही, सध्या आहे आणि वैकुंठद्वार आपल्या अंतःकरणात आहे.
आज आपण एकत्रितपणे एका दिव्य यात्रेचा अनुभव घेतला. वैकुंठ एकादशीपासून तिरुपतीच्या सप्तगिरीपर्यंत, वैकुंठद्वाराच्या दर्शनापासून अंतर्मनातील वैकुंठाच्या शोधापर्यंत. आजचा हा विषय फक्त ऐकण्यासाठी नव्हता, तो मनात उतरवण्यासाठी होता. कारण तिरुपतीतील वैकुंठ एकादशी हा केवळ उत्सव नाही, तो आहे श्रद्धेचा महोत्सव, जेथे लाखो मने एकाच विश्वासाने धडधडतात. भक्तीचा विजय, जेथे अहंकार झुकतो आणि समर्पण उंचावते. आत्मशुद्धीचा मार्ग, जिथे माणूस स्वतःकडे पाहायला शिकतो. आपण सर्वजण तिरुपतीला जाऊ शकतोच असे नाही, वैकुंठद्वारातून दर्शन घेऊ शकतोच असे नाही, पण आपण सर्वजण आपल्या अंतःकरणातील वैकुंठद्वार दररोज उघडू शकतो. जेव्हा आपण रागाऐवजी संयम निवडतो, द्वेषाऐवजी करुणा निवडतो, लोभाऐवजी समाधान स्वीकारतो आणि अहंकाराऐवजी नम्रता धरतो, तेव्हा आपलं मनाचं वैकुंठद्वार हळूच उघडतं. भगवान श्री व्यंकटेश्वर आपल्याकडून मोठ्या तपस्याची अपेक्षा करत नाहीत. ते फक्त एवढंच म्हणतात, मन स्वच्छ ठेव, भाव प्रामाणिक ठेव आणि माझ्यावर विश्वास ठेव. जर हा अनुभव आपल्या आयुष्यात आला तर प्रत्येक दिवस वैकुंठ एकादशी ठरतो. चला तर मग आजच्या या प्रवासाला एक एक छोटासा संकल्प करूया. मी देवाला फक्त मंदिरात नाही तर माणसातही माहीन. हाच संकल्प आपल्या खऱ्या वैकुंठाकडे घेऊन जाईल. माहिती आवडली असल्यास भक्ती आणि भोजन चॅनलला शेअर करायला, लाईक करायला, कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती सांगताना काही चुकीचं गेले असल्यास मी आपल्या सर्वांची क्षमा मागते. मी गायत्री आता सर्वांचा निरोप घेते. पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.